मंदिर टूटा है हौसला नहीं अशा आशयाचे फलक घेत विलेपार्लेतील जैन समाज जो आहे तो रस्त्यावर उतरला होता. मुद्दा होता विलेपार्ले येथील कांबळीवाडी नेहरू नगर येथे असणारं जैन मंदिर हे बीएमसीने अनधिकृत घोषित केलं आणि त्यावर कारवाईचा बडगा उचलण्यात आला आणि ते मंदिर पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलं. मात्र यानंतर तीव्र प्रतिक्रिया या जैन बांधवांच्या उमटलेल्या होत्या, कारण या संपूर्ण मुद्द्यावर त्यांनी आक्रमकपणे भूमिका घेतलेली होती आणि अहिंसा मोर्चा काढला होता. नेमकं हे प्रकरण काय आणि आता या संपूर्ण जे आहे घटनेनंतर या जे आहे घटनेचे राजकीय पडसाद, सामाजिक पडसाद उमटण्यास सुरुवात झालेली आहे. आता मी त्याच जैन मंदिर परिसरामध्ये उभी आहे आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं तर अनेक जे आहे मंदिराचे सदस्य असतील, ट्रस्टी असतील उपस्थित आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आणि काय घडामोड होती त्यांच्याचकडून जाणून घेऊया. सर, आपण पाहतोय की हे संपूर्ण मंदिर जमीनदोस्त करण्यात आलं, त्यानंतर कारवाई जी आहे करण्यात आली, मग मीटिंग घेतली, मीटिंगमध्ये जे वॉर्ड ऑफिसर आहे त्यांना निलंबित केलेलं आहे आणि त्यानंतर हे संपूर्ण जे आहे मंदिरामध्ये जे डेब्रिज होता ते देखील बाहेर काढण्यात आलेलं आहे. कारवाई केली, मात्र तुम्ही त्याला विरोध देखील केला. आता या प्रकरणामध्ये नेमके अपडेट काय आहे, काय सांगणार आहे?
आम्ही गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट केली आहे, मनपाला रिक्वेस्ट केली आहे, आमचे आवेदनपत्र दिलं वॉर्ड ऑफिसरला, आम्हाला मंदिर बांधून द्यावे, आमचा मलबा काढून द्यावे, आम्हाला देवपूजा करायची आहे. मलबा त्यांनी काढून दिला. मनपा कमिशनरनी सांगितलं की मलबा काढायचं आणि मलबा काढून दिलाय आणि आम्हाला देवपूजा करायची परमिशन भेटली आहे. आता आम्ही शेडची परमिशन मागणार, मान्सून शेडची उघडा ठेवू शकत नाही आणि ऑफिशियली आम्ही परमिशन घेऊन कायद्यातून काम करणार आणि जे गव्हर्नमेंटने ऑलरेडी आमचे ॲप्लिकेशन मनपामध्ये आहे त्याला त्याने बघून आम्हाला परमिशन द्यावी. ज्या बिल्डरनी ह्याच्यावर प्रपोज अर्जी ठेवला होता त्याने अर्जी रिलाइनमेंट केला आणि त्याची परमिशनसाठी मागणी केली होती, पण काही ऑफिसर लोक काही सुपारी घेऊन हे आर केवाल्याकडून आणि आम्हाला देत नव्हते. आर केची ह्या जो सोसायटीमध्ये सेव्हन्टी पर्सेंट फ्लॅट घेतला आहे, इलिगल तरीकाने सगळे फ्लॅटमध्ये हॉटेल चालवत आहे, परमिशन नाही सी एफ ओची, कसं करू शकताय? कसं काय इलिगल काम केलेलं आहे, कन्स्ट्रक्शन केलं आहे, त्याच्यावर काय ॲक्शन नाही. दोन हजार सहा पासून बिल्डरनी त्याला सांगितलं तुम्ही थोडा बिल्डर, त्यांच्या बिल्डरनी सांगितलं तुम्ही ॲक्शन घ्या, बीएमसी घेत नाही आणि बीएमसी दोन हजार सहा पासून आमच्या चालवतात, त्यांच्यावरती ॲक्शन केली घेतली, आता घेतली आमच्यावर, त्यांच्यावर काही नाही, म्हणजे काय? आणि सकाळी आठ वाजता कोणी ऑफिसर येत नाही इथे, कपडे पण काढायला नाही दिले, आमचे भगवानची मूर्ती खंडित झालेली आहे. मी तुम्हाला फोटो दाखवते, व्हिडिओ देते तुम्हाला, तुम्ही सांगा हा एवढी कुठली गाय होती, भगवानची मूर्ती पण नाही काढायला देते आम्हाला.
नक्कीच यावरूनच माझा पुढचा प्रश्न होता. सोळा तारखेला नोटीस आली, सतरा तारखेला जी आहे कारवाई करण्यात होती, मात्र वेळेआधीच त्यांनी कारवाई केली.
नाही. सोळा तारीखला पंधरा तारीखला कोर्टाचा ऑर्डर झाला होता की आम्हाला स्टे नाही आहे. त्यांनी त्यांनी डिटेल ऑर्डर दिला नव्हता. डिटेल ऑर्डर आल्याच्या अगोदर त्या कोर्टाची एक हे लोकांनी आम्ही अपील केली होती. आम्ही पंधरा तारखेला संध्याकाळी त्यांना आम्ही लेटर पाठवला, मेल पण आमच्या वकीलनी, उद्या हिअरिंग आहे, तुम्ही या. आणि त्या लगेच ऑफिसर बरोबर वार्ता पण झाली होती, पण कोणी कोर्टमध्ये आले नाही. कोर्टाने रूख घेतला की हा तुमची घाई काय होती एवढी तोडायची, त्यांना अपील करायचं पाहिजे, तुम्ही कशाला तोडलं एवढं, स्टेप स्टॉप करा तुम्ही आणि ऑफिसर सांगा मला काय झालंय, तुम्ही मला फोटो पाठवा आणि स्टॉप करा तुम्ही. आणि कोर्टाने ताबडतोब कार्यवाही करून स्टॉप करून घेतला. जे आता दिसतोय ते स्टॉप झाल्यानंतर स्टेटस को आहे, त्यामुळे झालेलं आहे. आम्ही कमिशनरचे आभार मानतोय, आमचा मलबा हटवून दिलाय आणि आम्हाला इथे देवपूजा करायची परमिशन दिलेली आहे. आणि आम्हाला त्यांच्याकडून एवढी रिक्वेस्ट आहे, आमच्या जे बिल्डरने परमिशन मागितली होती ते आमच्या पास करून द्यावी. त्यांची जे शर्त खोटी आहे ते सोसायटीची एनओसी मागताय. सोसायटीचा सेक्रेटरी पण आर के हॉटेलवाला, आर रामकृष्ण हॉटेलवाला, सोसायटीचे सेव्हन्टी पर्सेंट फ्लॅट त्यांनी बांध हॉटेल बांधून घेतले, हॉटेल बांधले, त्याच्यावर काही ऍक्शन नाही, आमच्यावर ऍक्शन. हे अन्याय आहे. बिल्डिंगमध्ये लई इलिगल बांधलेलं आहे, त्याच्यावर ऍक्शन नाही, सोसायटीवाल्याने आर केवाल्याने त्याच्यावर ऍक्शन नाही, आमच्या मंदिरवर ऍक्शन आहे. हे आमच्या हे गलत चुकीचे आहे.
नक्कीच आपल्यासोबत जे आहे शिवसेनेचे माजी नगरसेवक आहेत सुभाष सावंत. सर, तुम्ही सुरुवातीपासून या मुद्द्यावर जातीने लक्ष घालतायत, काय सांगणार सध्याची परिस्थिती काय? बिल्डर लॉबीचं जे आहे वर्चस्व वाढत चाललं असल्याचं दिसून येतं.
या रामकृष्ण हॉटेलचे जे मालक आहे ना, त्याला चढलाय मांस पैसे कमवून कमवून, त्याला देव धर्म ह्या गोष्टीची जाणीव नाही, म्हणून हे तालिबानी कृत्य त्यांनी केलेलं आहे. ह्याची आवाज त्याला फार मोठी मिळणार आहे. त्याच्या हॉटेलमध्ये असणारे जेवढं काय अनऑथराईज आहे ते आठ दिवसात जर तोडलं नाही तर मग शिवसेना उग्र रूप घेईल आणि त्याची जबाबदारी महानगरपालिकेची आहे. एवढे दिवस तुम्ही का कारवाई नाही केली, एवढे दिवस तुम्हाला कशासाठी कारवाई तुम्ही नाही केली, याचं कारण काय हे विचारण्यासाठी उद्या अकरा वाजता आम्ही महानगरपालिकेवरती डीएमसीला भेटणार आहे. डीएमसी साहेब, तुम्ही आत्तापर्यंत इथे बघायला सुद्धा आलात नाही, याचा अर्थ काय? ते पण मॅनेज झाले होते काय? ऍक्च्युली डीएमसीने या ठिकाणी यायला पाहिजे होता. पंधरा ते वीस हजार लोकसंख्या अख्ख्या मुंबईमध्ये तुमच्या केसवर येते, त्याला तुम्हाला जरासुद्धा भीती वाटत नाही? आणि ही भीती त्यांना उद्या आम्ही देणार आहोत. उद्या त्यांना आम्ही इथे बोलणार, तुम्ही जा बघा आणि कशा पद्धतीने करेल ते आम्हाला सुद्धा माहिती पडू द्या. आम्ही पण या धर्माचे रक्षक आहोत आणि या रक्षकाच्या हिशोबाने माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर आम्ही घातलेलं आहे. ते मुंबईच्या बाहेर आहेत, उद्या येणार आहेत. ते सांगते त्यांचे जे मेन माणूस आहेत रामभाऊ रेपाळे, त्यांना मी सगळं सांगितलेलं आहे आणि त्यांनी पूर्ण पाठिंबा त्यांना जैन समाजाला दिले.
खरं तर यामध्ये राजकीय विषय देखील आलेला आहे. आपण पाहिलं तर मंगलप्रभात लोढा असतील यांनी देखील या संपूर्ण प्रकरणावर भाष्य केलंय आणि जे घडलं त्यावर जे आहे नाराजी देखील व्यक्त केलेली आहे. मात्र हा संपूर्ण जो आहे विभाग आपण पाहिलं तर सहपालकमंत्री म्हणून ते आहेत, यासह जे आपण पाहिलं तर बीएमसी देखील एमएमआरडीएच्या अंतर्गत येते. सत्ता असूनही अशा प्रकारची भूमिका घेतली जाते, याचा अर्थ नेमका काय?
खरंच खूप मोठं दुःख वाटतं. माझे गव्हर्नमेंट आहे, सगळं आहे, पण ह्यांनी जे चुपा केलेला आहे ना, गपचूप का कारवाई केलेली आहे, ह्याला मी लोढा साहेबांना बिलकुल दोष देणार. जर आम्हाला माहितीच नसेल, गपचूप येऊन सकाळी म्हणजे वेळेच्या पूर्वी, हे ऑफिसर कधी अकराशिवाय येत नाही, तर ते सात वाजता आले, सात वाजता आले आणि त्यांनी तोडक कारवाई केलेली आहे. ह्यांना त्याचं भुगतान भरावंच लागेल. मी तर सांगेन, जे जे कोणी अधिकारी इन्व्हॉल्व आहेत सुरुवातीपासून, आज समजा दहा वर्ष काय पंधरा वर्ष झाली, आता त्याच्यानंतर हजारो अनधिकृत बांधकाम झाले असतील, त्याच्यासाठी ह्यांना वेळ नाही. आणि या छोट्याशा बिचारा जैन समाजाचा जे शांतताप्रिय समाज आहे त्या समाजाला उकसवण्याचं काम जे केलेलं आहे, याच्या ज्या काही त्रुटी आहेत, ज्या काही अडचणी त्यांनी चुका चुकीचं काम केलेलं आहे. हे बंगले आहेत ना, हे बंगले सुद्धा त्याच्यामध्ये हॉटेल आहे, हे स्ट्रक्चर आहे ना, हे याच्या बाजूलाच आहे स्ट्रक्चर, ते तोडलं नाही त्यांनी परवाच्या दिवशी. म्हणजे हे काय तुम्ही परवानगी दिली आहे काय, ते विचारण्यासाठी मी उद्या आमचे काही लोक आम्ही जाणार.
नक्कीच, जेव्हा हे सगळं घडत होतं तेव्हा तुम्ही कुठे होता आणि काय घडलं नेमकं, काय सांगणार? आतमध्ये जे आहे देवाच्या मूर्ती होत्या त्या देखील खंडित झाल्या असल्याचं दिसून येते, काय बोलणार?
बेसिकली जेही त्या लोकांनी कृत्य केले ते एकदम रॉंग आहे. त्या लोकांनी मंदिरची मूर्तीही बाहेर काढायला आम्हाला दिली नव्हती. आणि जे आम- आमची जे आपण जे गीता, जसं आपण हिंदुत्वामध्ये सांगतो की गीता आमची प्रेयरसाठी आपण ते यूज करतो, तसंही आमची जिनवाणी आहे जैनमध्ये, गीताचा इक्विव्हॅलंट ग्रंथ आहे तो. तर तेही त्या लोकांनी असं बोचका भरून भरून बाहेर टाकून दिले. तेही असं नाही की त्यांना काढा काढा, आणि तेही मलबामध्ये तिकडे घुसून गेले आहेत. मूर्त्या तरीही मलबामध्ये घुसून गेलेली आहे, ते मूर्त्या तुटली आहेत, मूर्त्या तरी त्यांना घ्यायला बाहेर दिली नाही. तुम्ही झोपडपट्टीही तोडतात तरीही त्यांना तुम्ही बाहेर काढायला, सामान बाहेर काढायला देतात, पण त्यांना लेडीजांना धक्के मारून बाहेर काढले. मेल्स जे अभिषेक करत होते भगवानवरती त्यांना त्यांचे वस्त्रही बदलायला दिले नाहीये, ते वस्त्रही त्यांच्या आतमध्ये राहिले, त्यांना धक्के मारून त्या लोकांनी बाहेर काढले. आणि पहिली गोष्ट, ते लोक नऊ वाजता इकडे येतात, ते त्यांचा वेळच नाहीये. बीएमसी कधी नऊ वाजता कुठेही पोहोचत नाही. मी स्वतः बीएमसीसी आणि त्याची ऍडव्होकेट आहे, मला सगळं यांचं इन अँड आउट सगळं माहीत असतं की हे लोक कधी पोहोचतात कधी नाही पोहोचतात. हे गलत जे कृत्य केलंय ते सगळं आपण आता काय सांगू, पण सगळ्यांना माहीत आहे ते. तर याच्यावरती ऍटलीस्ट मंदिर तर तोडायला नाही पाहिजे होतं. ते ऍक्शन त्या लोकांनी एकदम रॉंगपणे घेत, चुकीचं घेतलंय, ते एकदम चुकीचं आहे, ते एकदम चुकीचं.
नक्कीच, काय सांगणार तुम्ही या संपूर्ण घटनेबद्दल?
माझं तर प्रथम म्हणजे एकच म्हणणं आहे, प्रथम असं म्हणणं आहे माझं की जे जैन समाज आहे हा शांतताप्रिय आहे. ह्याच्यापूर्वी मी सांगू इच्छितो की शांतताप्रिय लोकांना डिवचण्याचं काम यांनी केलेलं आहे. इथलं आतमधलं जे अनधिकृत बांधकाम आहे त्याच्याविषयी काही वाच्यता झाली नाही आणि आमच्या मंदिरावरती हा जो घाला घातला गेलाय तर तो आम्ही कधी सदा सहन करणार नाही. आणि त्याचा आम्ही कालच दिलेला आहे नमुना की आम्ही काय संख्येने उभे होऊ शकतो आणि आम्ही किती अग्रेसिव्ह होऊ शकतो. शांतताप्रिय आहोत, पण जेव्हा हा विषयच आला देवाचा, तिथे काय करायचं?
धर्मवरती आलो तर.
आणि हा देवाचा विषय आणि त्याच्यावरती सगळ्यांना माहिती आहे, आता सगळीकडे व्हायरल झालेलं आहे की काय झालं चोवीस तासात, त्यांना काय रिझल्ट मिळाला आणि जे जे काय ऑफिसर्स आहेत त्यांना पुढच्या येत्या त्यांच्या आयुष्यात काय रिझल्ट मिळतील तेही तुम्ही बघणार आहात. नुसतं तुम्ही मंदिरावरती घाला घातलात ना, देव आहे, आध्यात्मिक म्हणतो की देव आहे, सगळ्यांना त्यांच्या केलेल्या कृत्याचं पश्चाताप होणार आणि पश्चाताप व्हायला तेवढा वेळच देव देणार नाही.
आणि मॅडम,
आमच्या देवाला तुम्ही बाहेर काढलं, आम्हाला शेवटी काय असतं मॅडम की घर आहे, देव तुम्ही येता, आपण ह्या इथे आपला जन्म होतो, आपल्याला घर मिळतं, देतो कोण? देव. त्या आमच्या देवालाच तुम्ही आता उघड्यावरती ठेवलंय. हे तुमचे संस्कार आहेत का? म्हणजे एवढं एवढी कुठली घाई होती, तुम्हाला काय पाहिजे होतं, तुमच्याकडे काय पोचलं रात्रीत आणि लोकल आम्हाला कळण्याच्या आधीच तुम्ही एवढी मोठी ऍक्शन घेतली. तुम्ही हा प्रश्न विचारला, तुम्ही काय करता, आम्हाला बाहेरून आतमध्ये येऊनच दिला नाही, पूर्ण कॉर्डन करून टाकलं होतं. तर करायचं काय? अशा वेळी आम्ही पूर्णतः ज्या न्यायालयाने जो निर्णय दिला त्याचा पूर्णतः आदर केलेला आहे. न्यायालयाचा आम्ही अवमान करणारच नाही, पण जिथे आमच्या भावना आहेत, आस्था आहे, त्या त्या वस्तूला तुम्ही पूर्णतः जमीनदोस्त केले तर तुम्ही इथे बघूच शकता. हे सगळ्यांना कल्पना आहे. आणि मी तर म्हणतो की काल आम्ही जो काय मोर्चा काढला आणि त्याचा जो काही परिणाम पूर्ण भारतभर नाही, पूर्ण विश्वात गेला आहे, हे कोणाला कल्पना नसेल, पण सगळीकडे हे व्हायरल झालंय आणि सगळीकडून ह्या प्रतिक्रिया येत आहेत. नो डाऊट आपल्याला मोदी साहेबांचा सपोर्ट मिळणार, आम्हाला अमित शाह साहेबांचा सपोर्ट मिळणार, आमच्या लाडक्या भावाचा एकनाथजी शिंदेचा सपोर्ट मिळणार, देवाभाऊंनी सपोर्ट दिलेलाच आहे, हे सगळं येणार आहे. पण हे करण्याच्या आधी ही जी ऍक्शन तुम्ही केलीत ती का, त्याची कारणं काय? आणि ह्या लोकांना आता काल रात्री आम्ही तीन वाजेपर्यंत इकडे होतो, त्यांनी मलबा उचलला असेल ते ठीक आहे, ते तुम्ही तुम्ही केलेलं कृत्याचं तुम्ही काम केलेलं आहे. पण एकच सांगणं आहे की कधी ना कधी असा पुढे नेक्स्ट टाइम तुम्ही विचार करताना विचार करा की काय करायचंय. जसं त्या मॅडमने आता सांगितलं, झोपडीवरती कार्यवाही करताना पण तर पाच तास दिले जातात, मग आम्हाला वेळ का नाही दिला गेला? आणि ह्याचे सगळे परिणाम भोगणार हे लोक.
हा आमचा आतला आक्रोश आहे. आणि तुम्हाला सांगतो आणि मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, काल आमच्या जैन बांधवांनी ज्या हिशोबाने शांतताप्रिय, अग्रेसिव्ह सगळेच होतात, घरामध्ये भांडणं झाली तरी अग्रेसिव्ह होतात, पण इथे असे शांतताप्रियांनी बाहेर फक्त त्यांनी नारेबाजी केली, आतमध्ये कोणालाही त्रास दिला नाही. आणि जेव्हा तो आमचा रिझल्ट आला, शांतताप्रियांनी सगळे निघून गेले. माझं एकच म्हणणं आहे, त्या सगळ्या जैन बांधवांचा आणि पूर्णतः भारतातून आम्हाला जो सपोर्ट मिळाला आहे, महाराष्ट्रातून जो सपोर्ट मिळाला आहे, सगळ्या जैन बांधवांचा, हिंदू बांधवांचा आणि सगळ्यांचा मी इथे आदर करतो आणि सगळ्यांना म्हणीन जय जिनेंद्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहिलं तर हा संपूर्ण मंदिराचा परिसर तुम्ही पाहतायत की तोडण्यात आलेला आहे, डिमॉलिश जो आहे बीएमसी कडून करण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी जे जमा झालेलं रेबीज होतं, जे अतिरिक्त मटेरियल होतं ते आता काढून टाकण्यात आलेलं आहे. आणि यासह जे के पूर्व विभागाचे वॉर्ड ऑफिसर होते नवनाथ घावडे यांना देखील जे आहे बीएमसी कडून कारवाईचा बडगा त्यांच्यावर उचलण्यात आलेला आहे. मात्र आता हे संपूर्ण मंदिर पडल्यानंतर आपण पाहिलं तर कुठेतरी जैन बांधवांच्या ज्या भावना आहेत त्या दुखावल्या गेलेल्या आहेत. मंदिर तर पडलं, तुम्ही मंदिरही बांधून देणार, मात्र ज्या प्रकारे आमच्या देवदेवतांच्या विटंबना झालेल्या आहे त्याचं काय, आमचे जे ग्रंथ आहे जे अतिशय महत्वपूर्ण असतात त्यांचा देखील अवमान झालेला आहे, त्याचं त्याबद्दल काय या संपूर्ण जे आहे भूमिकेवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. तुमचं नेमकं म्हणणं काय आहे, काय सांगा?
मी कोल्हापूर जिल्ह्यातून शिरोळ तालुका कोथळी या गावातून आलो आहे. इथं आल्यानंतर ह्या सगळ्या कृत्य बघितल्यानंतर, व्हिडिओ व्हायरल ज्यावेळी झाले त्यावेळी बघितल्यानंतर अत्यंत दुःखदायक घटना अशी वाटली. कारण आज जगामध्ये कुठं बघी बघितलं तर कुठल्याही मंदिराची अशी तोडफोड अशी केली गेलेली नाही आहे. हे प्रत्येक समुदायाचा आज आमच्या जैन धर्माचा अस्थ जे आस्थ आस्था म्हणून मानलं जातं ते आस्थेला कुठंतरी ठेच खूप मोठ्या प्रमाणात लागलं गेलं आणि ते पाहण्यासाठीच मी आज इथं आलो. तर इथं आल्यानंतर बघताना सुद्धा खूप म्हणजे क्लेशात्मक गोष्टी वाटतात की अशा ठिकाणी एक मंदिर भले एखाद्याचं घर पडलं तरी काय म्हणजे एवढं वाटणार नाही, पण लोकांची जी आस्था आहे, जे अनधिकृत बांधकाम एखाद्या व्यक्तीचं जर पाडलं तर काय वाटणार नाही, पण मंदिराची जी आस्था आहे ते सर्व धर्मियांच्या मनामधले हे रुजू झालेली ह्या गोष्टी असतात आणि त्याला ठेच पोचवणं ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट असते.
नक्कीच हे ज्या मंदिरासारख्या वास्तू आहेत त्या तोडल्या गेल्यानंतर एक जी आस्था आहे ती दुखावली जाते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आता एकंदरीत यावर बीएमसीने नेमकी काय कारवाई केली थोडक्यात जाणून घेऊया. हे मंदिर त्यांनी पुन्हा बांधून देण्याचं जे आहे आश्वासन दिलेलं आहे आणि जे के पूर्व विभागाचे वॉर्ड ऑफिसर होते त्यांची देखील हकालपट्टी करण्यात आलेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये पुढे नेमके काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, विलेपार्ले.